नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. निव्वळ टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतकाच आपला उद्देश नाही आणि त्यासोबतचं व्यवस्थापन आणि ही टिश्यू कल्चरची रोपं सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ही बाग आहे तिसऱ्या पिकाची, बरोबर?
तिसऱ्या पिकाची.
आणि शेतकरी आहेत भरत अण्णासाहेब शिनगारे, गाव डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना इथले शेतकरी आहेत. अं, भरत भाऊ, पूर्ण आपली रोपांची संख्या किती आहे?
बाराशे संख्या आहे.
बरं, अंतर काय ठेवलेलं आपण?
हे पाच बाय सहा.
पाच बाय सहा.
हां,
आणि साधारणपणे आता हे तिसरं पीक उभं आहे, हे याला किती महिने झाले असतील आज?
तिसरं पीक उभं आहे.
म्हणजे रोप लावल्यापासून आज किती महिने पूर्ण होत असतील?
साधारणतः तीस महिने झाले त्याला समजा.
तीस महिने.
हां, अठ्ठावीस ते तीस महिने.
म्हणजे एक दहा महिन्यात प्रत एक लागण गेली, पुढच्या दहा महिन्यात खोडवा उतरून गेला आणि पुढच्या दहा महिन्यात ही आता तिसरा पीक उतरायला आले.
हा,
तर ह्या सगळ्या रोपामध्ये काय व्हायरसचं प्रमाण सापडलं तुम्हाला?
नाही, व्हायरस नाही सर, व्हायरसचा तर प्रॉब्लेम नाही.
नाही. तुम्हाला त्रास काय झाला मग ह्यात जे पाळीव?
याच्यात त्रास त्रास फक्त आम्हाला डु डुकराचा जास्त आहे.
हां, म्हणजे काय परिस्थिती झाली, म्हणजे काय अडचण आली?
डुकराचा, बाकी कुठला त्रास नाही. ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस एक दोन महिने जास्त त्रास दिला त्यांनी, की झाडं मोडली जास्त.
हां, किती नुकसान तरी रोपांचं?
तरी जवळपास याच्यातलं चार एकशे रोप गेलं आपलं.
चार एकशे.
हां,
मग परत काय केलं, गड्डे लावले,
परत आपण रोप लावलं त्याच्यामध्ये.
रोपच लावले. अरे बाप. आणि दुसरं दुसरी नैसर्गिक अडचण ही एवढ्या दो, दोन पिकामध्ये काय बाबा
नाही नाही, नैसर्गिक आलतं वारं पण काही आपले झाड पडले नाही.
काय झालं नाही, पडले नाही.
नाही.
आणि साधारणपणे पहिल्यांदा बाराशे रोपामध्ये लागणीला किती टन माल निघाला होता?
लागणीला तीस बत्तीस टन माल निघाला.
बत्तीस टन.
हां, पण आपला एक हजार नऊशे ते हजार झाडाचा माल आहे.
परत बर, म्हणजे एक दीडशे दोनशे रोपं सोडूनच द्यावं लागतं.
हां, म्हणजे आपले द्या सोडून द्या, म्हणजे डुकरांना ऑलरेडी आपली मोडलेलीच आहे तेवढी.
हां हां हां. म्हणजे एक साधारणतः तीस बत्तीसची रास तुम्हाला इथं बसली पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी पण त्याच पद्धतीनं.
हा बसली. हां, त्याच पद्धतीने काहीच फरक नाही.
आणि आता ह्या वर्षी तर माझ्यामध्ये खर्च पूर्ण कमी झालाच.
हा, ह्या वर्षीत खर्च कमीच आहे.
हां, नुसता काय एक दोन रासायनिक खताचे डोस आणि हे.
हा, बस बस, एक दोन रासायनिक खत.
तर सुरुवातीपासून सांगा थोडं, तुमच्याकडे सगळं क्षेत्र किती आहे?
पाच एकर क्षेत्र आहे माझं.
बरं, आता तुमच्या क्षेत्रामध्ये कुठली कुठली पिकं उभी आहेत आत्ताच्या घडी?
आता दोन एकर केळी आहे आपल्याकडे, एक एकर कपाशी आणि दोन एकर मोसंबी.
बर, मोसंबी मोसंबी कापूस आणि केळी असे तीन पिकं आहेत.
केळी.
त्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये पूर्वी काय होतं, म्हणजे आपलं तीन वर्षापूर्वी, तीस महिन्यापूर्वी क्षेत्र ज्यावेळेस रिकामं होतं किंवा काय होतं आणि त्यानंतर कसं कसं रान तयार केलं ते सांगा.
हां हां, याच्यामध्ये आपण पहिली कपाशी घेतली होती.
बर.
कपाशी काढल्याच्या नंतर नांगरून घेतलं.
हम्म.
परत रोटा हेटर मारलं आणि मार्किंग केली आणि तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच मी तुम्हाला कॉल केला की सर मला असंच करायचं आहे म्हणलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ते मी म्हणजे आपलं सगळं आजपर्यंत आपण सगळं फोनवरच करत आलो काय जे केलं ते.
हा हा तीस महिन्यानंतरची भेट आहे.
मग हां ते मग तुम्हाला मी फोन केला, सर म्हणलं मला असंच करायचं आहे.
हम्म.
अनुभव तर काहीच नाही बरं सर, कुठलाच अनुभव नाही.
हम्म. हम्म.
आणि तसा जर अनुभव असता तर आपण याच्यातली झाडं जाऊनच नसते दिले.
हम्म. हा, पूर्व सुरुवातीलाच डुकराचं व्यवस्थापन केलं असतं.
आणि या सगळं डुकराचं डुकराचं काही एक एकरसाठी फक्त दोन अडीच हजार रुपये खर्च आहे, पण ते आपल्याला माहितीच नव्हतं की डुकर आपल्याला त्रास देते म्हणून.
हम्म. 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 हम्म.
मग ते रान गेन तयार केलं, मग तुम्हाला हे केलं, ती म्हणे एक महिन्यानंतर रोपं भेटून जातील.
हम्म. हम्म.
मग आपली बुकिंग गिकिंग सगळं झालं.
हम्म.
त्यानंतर खत टाकलं मी, चार टायले शेण खत टाकलं याला.
चार ट्रॉयले म्हणजे ते ह्याचं डम्पिंगचं का मोठे?
हा हा ते ट्रॅक्टरची टायली ते टाकलं आणि मार्किंग करून घेतली.
हां हम्म.
रोप आल्यानंतर लगेच बसून दिलं आपण.
बर.
रोप बसल्याच्या नंतर मग आपला डुकराचा त्रास चालू झाला.
हां, तिथं ह्याचं आहे. अं, लागवड करताना सपाट केली होती, सरी मारून का बेडवर केली?
नाही नाही, डायरेक्ट सपाट केलं ते आपण.
सपाट.
हां, सपाटच आहे.
आणि अजून पण सपाटच आहे.
म्हणजे हा प्लॉट एक माझा काहीच अनुभव नव्हता मला या प्लॉटमध्ये, काहीच नव्हतं.
<laughs> आज तिसरं पीक जरी झालं तर आता समजा बुंद्याची साईज सुद्धा चांगली अडी अं, साधारणतः पंचवीस अठ्ठावीस इंचापर्यंतची आहे. आणि इथं जमीन जर बघितली तर अजून पूर्णपणे सपाट आहे, पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे सपाट ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय इथं अंतर तुमचं कमी असल्यामुळे मधूनच डायरेक्ट तुम्ही एक लॅटरल टाकलेली आहे.
हा, एकच लेटर टाकलेलं.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला लागणीच्या वेळेस एक साधारणपणे किती वेळा रासायनिक खताचा डोस दिला होता आपण लागणीला
लागणीला आपण तीन वेळेस डोस दिला.
आणि खोडव्याला परत,
खोडव्याला तीन वेळेस दिला.
आणि आता ह्याला
आता याला पहिला एक दिला आणि आता एक दिला. पाऊस पडला म्हणून दिला.
म्हणजे दोन दिला.
हा,
हां, म्हणजे पाण्याची थोडी अडचण होती.
ह्या वर्षी अडचण होती पाण्याची.
आणि ते दुसऱ्या प्लॉटचं काय झालं पाण्यामुळं काय?
तो खालचा प्लॉट ना, त्याचं काय नाही सर, तो लागवड केली आणि मग पाऊस कमी असल्यामुळं मोसंबी होती माझ्याकडं, पाऊसच नव्हता.
हां, ह्या वर्षी पाऊसच नाही. हां, ती कुठल्यातली लागवड आहे लागणीची?
म्हणलं आता त्याला जर धरलं तर हा बगीचा.
ती नवीन लागवड कुठल्या महिन्यातली?
ती मार्चमधली लागवड आहे, दोन हजार तेवीस मार्च.
मार्च म्हणजे एप्रिल मे दोन महिने गेले.
हां,
जूनची वाट बघितली, जुलैची वाट बघितली, ऑगस्ट सप्टेंबर कोरडाच.
सोडूनच दिला मी ते प्लॉट, त्याच्याकडे काहीच नाही केलं मी. म्हटलं तो जर धरला तर मोसंबी जाती आणि आलेला प्लॉट बी जातो.
हम्म. हां, त्यामुळे सोडून.
मग त्याला सोडून दिलं लगेच.
हां,
मग आता नंतर पाऊस पडला, परत पाणी आलं, आता आता त्याचं चालू केलं पुन्हा आपण.
थोडंसं चालेल. म्हणजे अडचणी तर आहेतच शेतकऱ्याच्या पाठीमागं कायमस्वरूपी, पण त्यातनं पण वाट काढत आज तिसरं पीक उभं आहे. नवीन लागणीचा प्लॉट पण आपल्याच रोपांचा होता, तो पण थोडा पाण्याच्या अभावामुळे थोडासा सोडून दिला होता सुरुवातीला. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये भरत भाऊ पूर्ण लागण असेल, खोडवा असेल आणि हे निडवा तिसरं पीक, ह्याला एक रोप, काय खतं, काय मजुरी, हे सगळं मिळून आत्तापर्यंत ह्या तिसऱ्या पिकापर्यंत किती रुपये खर्च आलेला आहे तुम्हाला?
सर आतापर्यंत आता समजा आपल्याला तीसच महिने धरावं लागेल याला.
हम्म.
तीस महिने झाले म्हणजे तीन मै तीन वर्ष धरावं लागेल आपल्याला.
हम्म, बारची हां.
तीन वर्षामध्ये माझा तीन पिकाला समजा जवळपास लाखभर रुपये खर्च आहे आला मला तेवढा खर्च.
बर, टोटल टोटल टोटल.
हा, जास्त काही खर्च नाही याच्यामध्ये केळीमध्ये.
हां, आणि साधारणपणे लागणीला पैशातलं उत्पन्न किती आलं ते काय खरं सांगायचं आपलं, काय कमी झालं कधी रेट कमी चढ उतार तर आहेतच त्यामध्ये.
हे बघा सर, आता खरं सांगायचं म्हणजे घड पाहिल्यानंतर शेतकऱ्याच्या लक्षात येतं की हा घड किती किलोचा आहे आणि हजार बाराशे झाड म्हणलं तर एक मिनिटात कॅल्क्युलेशन केलं जातं त्याचं.
हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म. तेच.
तर आपण सरासरी सत्तावीस अठ्ठावीसशे जरी रास पकडली, रेट तर सगळ्यांना ऑनलाईन कळते आता कुठं काय रेट चालू आहे कुठं काय नाही, जास्त काही सांगायचं काम नाही.
बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म. हा, आपल्याला मिळालेला सुरुवातीला एक साधारणपणे लागणीत परवडलं का तोट्यात आलं, खोडव्यात परवडलं का तोट्यात आलं, हे सांगा, म्हणजे पैशातलं उत्पन्न.
सर आपण तोट्यात आलोच नाही, कारण लागणीला एक तीन सव्वा तीन लाख रुपये बनले होते पहिल्या वर्षी.
लागणीला किती रुपये झाले ते आणि परत खोडव्याला?
खोडव्याचे जवळपास तीन लाख रुपयेपर्यंत बनले होते.
हम्म, हम्म.
खोडव्याला तर खर्चच नाही.
आणि आता ह्या ह्याला पण एक साधारणतः मी म्हणतोय तरी आपण कमी धरू, तसं तर रेट जास्त आहे पण इकडे व्यापाऱ्यांची अडचण आहे जास्त क्षेत्र नसल्यामुळे, त्यामुळे तुम्हाला थोडासा लोकल मार्केटलाच तुम्हाला हा द्यावा लागतो.
हां हां, क्षेत्र नसल्यामुळे लोकल मार्केटला द्यावं लागतं.
हां, तरी पण आजचा मागचा खोडवा काय रेटने गेलता सरासरी?
मागचा खोडवा गेला तर आपला बारा रुपयापासून तर एकवीस रुपयापर्यंत गेला.
हां, आता सुद्धा ती जरी रेंज राहिली तरी तेवढेच पैसे होते.
एकवीस रुपये तेवढेच पैसे बनणार, तेवढे पैसे बनणार.
हां, तर साधारणतः तीन लाख सरासरी जरी पकडलं म्हणजे लागणीला तीन लाख रुपये, खोडव्याला तीन लाख रुपये आणि ह्याला एक तीन लाख रुपये धरून चला, म्हणजे एक साधारण नऊ लाख रुपयेपर्यंत उत्पन्न हे तीन वर्षात.
तीन लाख रुपये, तीन लाख रुपये
मला नाही वाटत की दुसऱ्या कुठल्या एवढ्या पिकातनं, आणि जास्त त्रास नाही काय, फक्त एकदा फक्त मशागत थोडं खतं बितं टाकून दिलं की काम चालू झालं आणि पाणी देऊ.
नाही होतच नाही सर, त्रास नाही. तेवढे एकदम मशागत आणि एक दोन तीन महिने डुकरं सांभाळावं लागते फक्त, बस.
हम्म, पण आता मोठ्या पिकाला काही एवढी अडचणच नसेल.
बाकी मोठ्या पिकाला आता काही करत नाही. आता डुकरं आले बी तर ते काहीच करीत नाही त्याला, आता काहीच करीत नाही.
हां हां, फक्त लहान असतानाच म्हणजे अडीच तीन महिन्याची
लहान असताना जे हा अडीच तीन महिने असते तोपर्यंतच त्याला भीती असते.
त्रास आहे.
हां
तर ही एक चांगला प्लॉट आहे. तीन सलग तीन वर तीन वर्ष म्हणा किंवा तीस महिन्यामध्ये आज ही परिस्थिती आहे.
हां,
आता ह्याचं कटिंग कधी चालू होईल ह्याचं?
याचं कटिंग सर आता व्यापारीशी माझं बोलणं चालू आहे सध्या, रेटचं थोडं मागं पुढं चालू आहे.
हां, काय रेटनं मागितलं तरी आता?
तरी आतापर्यंत समजा काही दहा बारा काही चौदापर्यंत असे मग.
बाराच्या रेंज, हां चौदा. समजा अजून एक साधारणतः एक पंधरा दिवसात तर इथलं तोडणी चालू होईल थोडा थोडा माल.
हा, एक पंधरा दिवसात म्हणजे कालच व्यापारी येऊन गेले, एक तीन चार टनाचा माल रेडी आहे, पण थोडं रेटचं मागं पुढं चालू आहे त्याच्यामुळं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. तर अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. भारत भाऊ अण्णासाहेब शिनगारे, गाव आहे डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
शिंगारे.
धन्यवाद.